नमस्कार. श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्व दर्शक श्रोत्यांचे यशवंत यूट्यूब चॅनलच्या वतीने मनापासून हार्दिक स्वागत करतो. आपण जो उदंड प्रतिसाद यशवंत यूट्यूब चॅनलला देत आहात त्याबद्दल मी आपला अत्यंत ऋणी आहे. यामध्ये रामेश्वर हे आपल्या भारतामधील दक्षिणेकडचं अत्यंत महत्त्वाचं तीर्थक्षेत्र. हे तीर्थक्षेत्र तमिळनाडू राज्यामध्ये आग्नेय दिशेला वसलेले आहे. रामनाथपुरम ह्या जिल्ह्यात असलेले एक महत्त्वाचे तीर्थक्षेत्र आहे. हिंदुस्थानातील बारा ज्योतिर्लिंगापैकी एक अत्यंत महत्त्वाचं ज्योतिर्लिंग रामेश्वर येथे आहे आणि तेथे रामनाथ स्वामीचे अतिशय पवित्र असं मंदिर आहे. त्यासाठी जगभरातून वेगवेगळ्या देशातून अनेक भाविकभक्त दरवर्षी येथे येत असतात. रामायणामध्ये रामेश्वराबद्दल बरेचसे उल्लेख सापडतात, पण त्यातल्या त्यात प्रभू रामचंद्रांनी त्यांचं सैन्य रामेश्वरमधूनच ते लंकेत नेण्यासाठी रामसेतू पूल बांधला. त्या पुलावरून ते सैन्य लंकेत गेले. आज तो पूल अस्तित्वात नाही, परंतु त्याचे अवशेष हे आजही पाहायला मिळतात. त्या दृष्टीने रामेश्वर हा रामायणामधला अत्यंत महत्त्वाचा घटक म्हणून मानला जातो. संचारेश्वर स्वामी आजोबा यांनी अंबाजोगाई येथे अघटित लीला केली. त्यानंतर आपल्या योगसामर्थ्याने ते दक्षिणेकडे असलेल्या रामेश्वर ह्या तीर्थक्षेत्राकडे प्रयाणकर्ते झाले.